नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनीच इको गाडी बघितली असेल. तर इको गाडी ही प्रत्येकाकडे आहेच आणि कोणी मालवाहतूकसाठी वापरते आणि कोणी टुरिस्टसाठी वापरते आणि कोणी घरगुती गाडी वापरते. तर मित्रांनो, इको गाडीला आपण काय काय ॲक्सेसरीज बसवू शकतो या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर प्रथम तुम्हाला बघू शकता, जे डोअर हँडल आहे त्याला पण तुम्ही सिल्वर डोअर हँडल बसवू शकता. तर आतमध्ये बघितलं तर सीट कवर पण तुम्ही कंपनीचं बसवू शकता लेदर, आणि वॉरंटी असते मित्रांनो सीट कवरची. जर काही सीट कवर जर कुठं फाटलं गेलं तर तुम्हाला चेंजेस करून भेटेल सीट कवर. आणि ओरिजिनल लेदर वापरते कंपनीचे, बाहेर जे लेदर वापरतात ते एकदम नकली वापरतात मित्रांनो. आणि तुम्ही कंपनीमधूनच सीट कवर टाकू शकता तुमची जर मर्जी असेल तर, पण ओरिजिनल कवर असते सीट कवर. आणि मागच्या साईडनं बघू शकता तुम्ही स्पॉयलर पण बसवू शकता पाठीमागं. स्पॉयलर बसवल्याच्यानं एकदम गाडी एकदम जबरदस्त गाडी दिसते मित्रांनो. आणि बघू शकता डोअरच्या वरती असं डोअर वायझर आहे दोन्ही चारही साईडनं. तर असं डोअर वायझर तुम्ही बसवू शकता ब्लॅक कलरचं आणि एकदम चांगल्या प्रकारे गाडी पण दिसते डोअर वायझर बसवल्यावर. त्याच्यानंतर बघू शकता हे डोअर वायझर कसं आहे, पावसाळ्यात एकदम चांगल्या प्रकारे मित्रांनो पाऊस आलेला खाली एकदम पडतोय, त्याच्यामुळे एक फायदा आहे डोअर वायझर बसला. आणि बघू शकता फुटवेअर पण असं एकदम चांगल्या प्रकारे बसू शकता तुम्ही तुमच्या गाडीला. फुटवेअर बसवलं म्हणजे कसं पाय देऊन कोणी लहान मुलं असेल तर पाय देऊन आत गाडीमध्ये बसू शकता. तर तुम्ही मॅकवेल बघू शकता. तर अशा प्रकारे मॅकवेल जर बसवलं तर गाडी एकदम चांगल्या प्रकारे दिसेल मित्रांनो इको, आणि जबरदस्त इको गाडी दिसेल. मॅकवेल पण गाडी एकदम चांगली दिसते मॅकवेलला. आणि डोअर हँडल पण तुम्ही सिल्वर कलर बसवू शकता, त्याला अजून डेकोरेशन करू शकता. आणि परत फोगल्याम पण तुम्ही LED बसवू शकता तुमच्या इको गाडीला. आणि मॅकवेल बसवल्याच्यानं कसं गाडी पण चांगली एकदम दिसते आणि जबरदस्त दिसते. मॅकवेलला काही जास्त खर्च येत नाही. तर फ्रंट लुक बघू शकता. फ्रंट लुकमध्ये तुम्ही जे ग्रिल दिसते ती ब्लॅक कलरची, तर तिथं सिल्वर कलरची एक तुम्ही ग्रिल बसवू शकता. आणि त्याच्यामध्ये बघू शकता LED हा फोगल्याम बसवू शकता. आणि ही जी ग्रिल आहे ती ग्रिल काढून तुम्ही एकदम सिल्वर कलरची अशी ग्रिल बसवू शकता जी. आणि ग्रिल बसवल्याच्यानं कसं एकदम चांगली गाडी दिसेल आणि फोगलॅम LED बसवून घ्यायचा म्हणजे अजून गाडी ॲक्टिव्हिटी दिसेल. तर अशा प्रकारे आता फ्रंट लुकमध्ये तुम्ही परत बंफरमध्ये पण चेंजेस करू शकता. बंफरच्या पुढं पण तुम्ही एक छोटं बंफर बसवू शकता. आणि सीट कवर कंपनीचंच टाकून घ्या शक्यतो, कारण वॉरंटीमध्ये सीट कवर असते, जर काही झालं तर तुम्हाला चेंजेस करून भेटते. आणि इथे LED मित्रांनो स्क्रीन टच बसू शकता तुम्ही 6 इंची. आणि परत चार्जर पण तर ऑलरेडी तुम्ही इथं बसवू शकता आणि स्क्रीन बसवू शकता. स्क्रीन बसवली तर अजून गाडीमध्ये तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे गाडी दिसेल मित्रांनो. आणि LED light पण लाईटिंग बी करू शकतो मी गाडीमध्ये. छोटासा आमरस बॉक्स बसू शकता गाडीमध्ये तुम्ही, कारण बाहेर जे सीट कवर टाकतात ते नकली सीट कवर असते मित्रांनो. तर हे काय सेल नाही कोणत्या कंपनीचा, पण चांगलं सीट कवर असते. बघू शकता तिथं स्पीकर पण टाकू शकतो मी इकोमध्ये आणि दोन्ही साईडनं दोन स्पीकर टाकू शकता फक्त सोनी कंपनीचे. आणि डोअरला पण तुम्ही बसवू शकता सोनी कंपनीचे दोन स्पीकर. आणि जे स्टेअरिंग आहे स्टेअरिंग कवर पण बसू शकता तुम्ही. स्टेअरिंग कवर बसल्याच्यानं कसं एकदम हात असा चोपडा होणार नाही आणि परफेक्ट हातामध्ये पकडून राहील. आणि या गाडीमध्ये दोन एअरबॅग आहेत मित्रांनो, सेफ्टी आता दोन कंपल्सरी एअरबॅग चालू केले आहे गाडीमध्ये.
6 सीटर गाडी आहे मित्रांनो आणि पेट्रोल प्लस CNG तुम्हाला गाडी भेटेल इको. काय काय एक्सेसमध्ये तुम्हाला बसवता येईल ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगत आहे. आणि बघू शकता तुम्ही LCD बसू शकता 6 इंची आणि स्टेअरिंग कवर परत सीट कवर परत मॅट पण तुम्ही तुमच्या मना बाहेर टाकू शकता. मॅट बाहेर टाकलं तरी काही टेन्शन नाही. जे खाली मॅट असते तुमच्या मनानुसार तुम्ही मॅट टाकू शकता, त्याला काय वायरिंगचा काही संबंध नाही. जे वायरिंगचं काम आहे ते तुम्ही शोरूममधूनच टाकून घ्या, म्हणजे जेणेकरून ते वॉरंटीमध्ये तुम्हाला चेंज करून भेटेल. शक्यतो वायरिंग जे काम असते बाहेर करू नये, त्याचं टाळावे, कारण तुम्हाला कंपनी काही जास्ती वॉरंटी देणार नाही बाहेरिंग वायरिंग केल्यामुळे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही एक्सेसरीज गाडी करू शकता आणि चांगल्या प्रकारे तुमची गाडी चांगली दिसेल.